बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे शिवप्रेमी गणेशोत्सव मंडळाच्या गोडाऊनमधून साहित्य चोरी केल्याप्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसांनी तत्पर कारवाई करत दोन तरुणांना ताब्यात घेतला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे शिवप्रेमी गणेशोत्सव मंडळ बुधगावचे अध्यक्ष असून मंडळाचं साहित्य गोडाऊनमध्ये ठेवून त्यास कुलूप लावण्यात आलं होतं. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास आरोपी बलराज बलराम गोसावी वय वर्ष एकोणीस व प्रेम लखन गोसावी वय वर्ष एकवीस दोघेही राहणार गोसावी गल्ली बुधगाव यांनी संगनमत करून गोडाऊनचे कुलूप तोडून आतील साहित्य चोरून नेण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकार स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्याने आरोपींना अडक अडवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी धक्काबुक्की करत जबरदस्तीने चोरीचं साहित्य घेऊन पलायन केलं. या घटनेनंतर संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय श्री संदीप घुगे, अ- पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारावकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच श्री संदीप भागवत, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्री बी ए तळेकर व सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तात्काळ तपास सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक Meghraj Rupnar, police head constable Bandu Pawar, Abhijit Patil, Mahendra Jadhav, Shekhar Pachar आदींच्या पथकाने गोपनीय बातमीदारामार्फत आरोपींचे ठाव ठिकाण शोधून त्यांना ताब्यात घेतलं. चौकशीत चोरीस गेलेले साहित्य विक्रीपूर्वीच हस्तगत करण्यात आले असून गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलं. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सी कल्याणी शिंदे करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.